आमदार झिशान सिद्दीकींना डी कंपनीच्या नावानं धमकी आले. ZeeshanSiddiqueंना जीवे मारण्याच्या धमकीचा मेल आलाय. जे हाल तुझ्या वडिलांचे केले तेच तुझे करू. ZeeshanSiddiqueंना आतापर्यंत धमकीचे 3 मेल आलेत. ZeeshanSiddiqueंकडून 10 कोटींच्या खंडणीची मागणी करण्यात आली. तसेच बाबा सिद्दीकी यांच्या हत्येत लॉरेन्स बिश्नोईचा संबंध नसल्याचं सुद्धा या मेलमध्ये आता दावा करण्यात आला. या संदर्भात ताज्या अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी वर्षा जहागीरदार आपल्या सोबत जोडलेत. वर्षा, आपण पाहतोय की ZeeshanSiddique यांना खरं तर याआधीही 2 वेळा धमकी आली, आता ही तिसरी धमकी आहे मेलद्वारे. मात्र बाबा सिद्दीकी यांची हत्या झाल्यापासून एक तर्कवितर्क लावले जात होते, यामध्ये बिश्नोई गँगचा संबंध आहे की नाही. मात्र आता या धमकीमध्ये हे सुद्धा नमूद करण्यात आलंय की बाबा सिद्दीकी यांच्या हत्येमध्ये बिश्नोई गँगचा संबंध नाही आता, आणि आता पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. काय सांगशील सविस्तर?
येस, कारण आपल्याला माहिती मिळाल्यानुसार ही धमकी ईमेलद्वारे मिळाली आहे, ज्यात 10 कोटी रुपयांची मागणी केली आहे. आणि पोलिसांना, मुंबई पोलिसांना जेव्हा या सगळ्याबद्दल माहिती पडली त्यांनी लगेच धाव घेऊन याबद्दल तपास सुरू केलेला आहे. मुळात असं आहे की या धमकीनंतर, आता ही तिसऱ्यांदा धमकी मिळाल्यानंतर सिद्दीकी कुटुंबाच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कारण काही महिन्यांपूर्वीच त्यांचे वडील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते बाबा सिद्दीकी यांचीही हत्या झाली होती आणि तेव्हा मात्र लॉरेन्स बिश्नोई टोळीचा सहभाग होता का हा अजूनही, म्हणजे ह्याची अजून उकल झाली नसताना डी गँगकडनं ही धमकी आली आहे का याबद्दल पुढचा तपास चालू आहे. मुळात त्यांनी पण असं म्हटलेलं आहे झिशान यांनी की ते न्यायासाठी अजूनही न घाबरता उभे आहेत आणि पोलीस मात्र या सगळ्याचा शोध घेत आहेत. आता या सगळ्यामध्ये काय राजकारण आहे, पुढे याचं काय धागेदोरे निघतायत हे आपल्याला काही काळामध्ये समजू शकेल. करण,
नक्कीच वर्षा, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.